जय श्रीराम. अयोध्येमधून आलेल्या अक्षदा तुम्हालाही मिळाल्या आहे का? तर त्या अक्षदांचं काय करायचं? तर मग या व्हिडिओमधून जाणून घेऊया. हाय हॅलो नमस्कार, मी शीतल, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. सध्या देशात सगळीकडे राममय वातावरण पाहायला मिळत आहे. अयोध्येत श्री राम विराजमान होणार आहेत. त्याआधी रामभक्त आपल्या सर्वांपर्यंत अक्षदा देऊन पोहोचले आहेत. त्यामुळे अनेकांना या अक्षदांचे काय करायचे असा प्रश्न पडलेला आहे. जाणून घेऊया त्या अक्षदा का देण्यात आल्या आहेत. अयोध्येतील राम मंदिरात रामलल्ला विराजमान झाले असून सोमवारी बावीस जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा होणार आहे. ज्या दिवसाची शेकडो वर्षांपासून वाट पाहिली जात होती तो दिवस अखेर जवळ आला आहे. भव्य असे राम मंदिर बनून तयार आहे. राम मंदिरात होत असलेल्या या सोहळ्याच्या निमित्ताने जगभरातील रामभक्तांच्या मनात उत्साहाचे वातावरण आहे. हा दिवस दिवाळीसार सारखा साजरा केला जाणार आहे. या दिवसाचे साक्षीदार होण्यासाठी देशभरातून नाही तर जगभरातून हजारो लोक अयोध्येत येणार आहेत. बावीस जानेवारी रोजी मोजक्या लोकांनाच येथे प्रवेश मिळणार आहे. त्यानंतर मात्र सर्वांसाठी हे मंदिर खुले होणार आहे. सध्या घरोघरी जाऊन रामभक्त लोकांना अयोध्येतून आलेल्या अक्षदा देत आहेत. त्यांच्या माध्यमातून लोकांना अयोध्येत येण्याचे निमंत्रण देखील दिलं जात आहे. पण अनेक लोकांच्या मनात हा प्रश्न आहे की या अक्षदांचे करायचे काय? अक्षदा देऊन निमंत्रण देण्याची जुनी परंपरा आहे. भारतीय परंपरेनुसार प्राचीन काळापासून लोक त्यांच्या घरी कोणत्याही शुभ कार्यासाठी लोकांना आमंत्रित करण्यासाठी अक्षदांचा वापर करत असत. लग्नाची पत्रिका देताना देखील अनेक जण सोबत अक्षदा देतात, जे हळदीने रंगवलेले असतात. कारण हिंदू धर्मात त्याला विशेष महत्त्व आहे. कोणत्याही धार्मिक कार्यात अक्षदा वापरल्या जातात. निमंत्रणात दिलेल्या अक्षदांचं करायचं काय? ज्योतिषशास्त्रानुसार तांदूळ हे शुक्र ग्रहाचे प्रतिनिधी आहे, ज्यामुळे धन आणि वैभव प्राप्त होते. त्यामुळे ते तांदूळ तुम्ही लाल रेशमी कापडात बांधून तिजोरीत ठेवू शकता. यामुळे घरामध्ये सुख समृद्धी देखील येते. तुम्ही हे अक्षदा तुमच्या देवघरात देखील ठेवू शकता किंवा तुमच्या जवळच्या मंदिरात देखील जाऊन देवावर अर्पण करू शकता. तुम्ही तुमच्या घरी एखाद्या शुभ कार्यात देखील याचा वापर करू शकता.
ज्यांच्या घरात विवाह होणार असेल त्या अक्षदांमध्ये देखील हे अक्षदा तुम्ही मिसळू शकता. याशिवाय औक्षण करताना देखील हे तांदूळ तुम्ही वापरू शकता. अयोध्येतून आणलेल्या पवित्र अक्षदांचा तीन प्रकारे वापर करू शकता. यातील काही अक्षदा घरातल्या देव्हाऱ्याच्या शंखामध्ये ठेवू शकता. काही अक्षदा धान्य साठवताना त्या ठिकाणी म्हणजेच तुम्ही तुमच्या घरी असलेल्या तांदळाच्या डब्यामध्ये ठेवू शकता. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्या तांदळाच्या डब्यामध्ये किंवा भांड्यामध्ये तुम्ही अक्षदा ठेवल्या आहेत ते भांडे कधीच रिकामे ठेवायचे नाही. उरलेल्या अक्षदा वापरण्याची तिसरी पद्धत म्हणजे तुम्ही बावीस जानेवारीला जी खीर तयार कराल त्या खिरीमध्ये या अक्षदा वापरा. त्यानंतर खीर प्रसाद म्हणून सगळ्यांना द्या. हिंदू धर्मात प्रत्येक शुभ कार्यात अक्षदांचा वापर केला जातो. प्राचीन काळीसुद्धा लोक कोणत्याही सण किंवा कार्यासाठी एकमेकांना आमंत्रित करण्यासाठी अक्षदांचा वापर करायचे. लोक एकमेकांना आमंत्रणे पाठवण्यासाठी हळदीने रंगवलेल्या अक्षदा वापर वापरायचे. आजही ही परंपरा अनेक ठिकाणी पाळली जाते. लग्नाचे आमंत्रण देताना अनेकदा आमंत्रण पत्रिकेसोबत अक्षदा दिल्या जातात. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ, तोपर्यंत बाय बाय.